नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील प्राणी संग्रहालयाला भेट देतोय आणि आज जाऊन आपल्याला वेगवेगळ्या प्राण्यांची माहिती आणि त्यांना पाहण्याचा आनंद या ठिकाणी घ्यायचा आहे. माझ्यासोबत इथे भोईर सर, त्यानंतर इकडे खाडे सर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सहलीचा किंवा भाग असलेला हे सर्व विद्यार्थी.
सिद्धार्थ उद्यान व प्राणी संग्रहालय हे छत्रपती संभाजीनगरमधील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. या उद्यानाची निर्मिती साधारणपणे 1985मध्ये करण्यात आली. हे प्राणी संग्रहालय शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाच्या बाजूला आहे. हे एक प्रेक्षणीय स्थळ असून विद्यार्थ्यांच्या सहलीसह हजारो पर्यटक दरवर्षी प्राणी संग्रहालयाला भेटी देत असतात. हे प्राणी संग्रहालय पाहण्यासाठी मुलं खूप उत्सुक झालेले आहेत आणि शिस्तबद्ध रांगेत या प्राणी संग्रहालयामध्ये प्रवेश करतायत. प्राणी संग्रहालयाची वेळ साधारणतः सकाळी 9 ते संध्याकाळी 5 अशी आहे.
हो, चला ना. या ठिकाणी प्रथमतः आपल्याला आत प्रवेश करण्याची एंट्री घ्यावी लागते आणि साधारणतः
प्रौढांसाठी 50 रुपये आणि लहान मुलांसाठी 20 रुपये शुल्क आकारले जाते.
प्राणी संग्रहालयात आपण प्रवेश केलाय. आज जाऊन आपण प्राणी पाहण्याचा आनंद घेऊया. पहिल्यांदाच आपल्याला हरणांचं दर्शन होतंय. आपल्याला एक मिनिट, हे हरण पाहायला मिळतंय.
ए बरं आहेस का?
बेटा, खायला नाही घालायचं त्यांना काय.
त्याला हात लावू का? हात लावू रे तुला.
या प्राणी संग्रहालयात आपल्याला कोल्हा सुद्धा हा प्राणी पाहायला मिळतो आणि तो आपल्या पिंजऱ्यामध्ये स्वच्छंद अशा प्रकारचा विहार करताना दिसेल. आशिया खंडातील जंगलात आढळणारा सांबर हा प्राणी झाडाची पाने, गवत खाऊन जगणारा. साधारणतः या प्राण्याचे आयुष्य 15 वर्षापर्यंत असते आणि हा प्राणी आपल्याला या प्राणी संग्रहालयात सुद्धा पाहायला मिळतो. नीलगाय हा प्राणी भारतात सर्रासपणे आढळणारा. या प्राण्याचा मुख्य आहार गवत हे होय.
जंगलाचा राजा जंगल सोडून या ठिकाणी आराम करतोय. त्या टेबल खाली अजून एक दुसरा बसलेला आहे बघा खाली.
सर, तिकडं पण एक आहे. तीन आहेत.
प्राणी संग्रहालयात आराम करताना हा बिबट्या आपल्याला पाहायला मिळतोय. या प्राणी संग्रहालयातील भली मोठी ही मगर आपल्या टँकमधून बाहेर येऊन सूर्यप्रकाशात आराम करताना दिसते आणि बाजूला दुसरी एक मगर आहे तिकडे पलीकडे. वेगवेगळ्या प्रजातीचे कासव हेही आपल्याला या संग्रहालयामध्ये पाहता येत आहेत. याच प्राणी संग्रहालयातील सर्पालयामध्ये आता आपण प्रवेश केला आहे आणि इथे आपल्याला अनेक प्रजातीचे साप तेही पाहता येतील आणि आपण ते पाहूया. हा मांडूळ प्रजातीचा साप दुतोंडी म्हणून ओळखला जाणारा. भारतात आढळणारा महाकाय साप अर्थात अजगर. मित्रांनो, प्रवास SB आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हे बघा.
घोणस, घोणस या प्रजातीचा आपल्याला हा साप पाहायला मिळतोय.
माठामध्ये बसलेला साप, अगदी वेटोळे घालून बसलेला हा दामन जातीचा सर्पालयातील शेवटच्या टप्प्यातील नाग या जातीचा हा साप.
साप आहे. प्राणी संग्रहालयामध्ये फिरून झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय ज्या दिशेला.
त्या दिशेतून संग्रहालयातून बाहेर पडणार आणि पुढील प्रवासाला लागणार. तोपर्यंत धन्यवाद.